You.
Happy birthday to you.
Happy birthday Happy birthday dear ताई.
Happy birthday dear. Happy birthday to you.
Happy birthday to. माहिती आहे
टाळ्या टाळ्या.
जरा जरा.
चला चला.
हा चला, भरवा भरवा.
मी भरवणार आता.
ये हळू हा.
ह्याची ह्याची पहिली घाई.
बस बस बस.
काय केक कापता तू काय केले?
नशीब तरी छोटस फोटो घेतला.
ए पप्पी, हे कर ना.
जरासं.
जरा जरा.
हो.
दे इकडे दे.
ओके.
पप्पांका घे.
अ, सिद्धू, असं का फोटो काढ?
अरे मी टाइमपास साठी काढते मी अशी मी फोटो कोण मारताय?
हे काय आताच कापलो.
अरे मामीक घे.
अरे खय विन्या पपीला.
तू दे फोन दे.
ते चित्र बघेला.
करू हा ना म्यूट करून दे.
हम्म.
घुस माझी घुस.
होय, इकडून इकडे ठेवलं.
Thank you. अरे मागे कर फोन मागे.
थांबा आता ह्याच्यात बघा.
उद्या उद्या.
हॅलो.
अरे thank you. मी एक फोटो काढ.
आताच कापलो तुका फोन केला.
फोटो बापरे मीच नाही.
तुम्ही नाही म्हटला काय आता ह्याच्यातच म्हटला.
बस.
टाळ्या. मी थांबका ना चॉकलेट आपल्याक ना.
माझे नको करू व्हिडिओ.
व्हिडिओ बस झाली.
हा ना.
चला थांब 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 आधी नीट बनवते.
थांब जरा, मी काढून देतो.
केवढं भरवलं सिद्धू.
हो, हो.
आईच्या गावात.
मी तर आल्यावरच खाणार.
उंदीर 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 बघा उंदीर.
ए आमका घे, ए आमका घे, वेदिका क्रीमाका घे.
मी काय हवा तुका?
जरासो जरासो एक फोटो
तिकडे दाखव नंतर.
काय आहे का?
काढ फोटो.
पहिल्यांदा बघितलं आम्ही.
हम्म.
वेदिका नाही, वेदिका पैसे घेतल्याशिवाय देणार नाही फोटो.
म्हणजे
आधीचा प्रेम.
अरे आता फुकट थोडं फोटो देणार, व्हिडिओ द्यायला.
अरे आमका घे, पप्पांका घे.
मी पण फुकट थोडी देणार
नाही ना बघ, तू पण नाही हा वेदिका,
काय हॅलो
मी पण नाही म्हटलं.
तो पण नाही म्हणता.
मी पण हे म्हणत आहे.
घेतलं.
ए, ए.
अरे आमका घेतलं काय?
अरे हा ना बाई, किती तर घेऊ.
ये गरीब.
काय दाखव.
आता व्हिडिओ कॉल घेऊ ना.
अरे वाट.
माझी मुलगी विनिता साळवीचा वाढदिवस साजरा केला. मी जॉबवरती असल्याकारणाने वाढदिवसाला जाऊ जाऊ शकलो नाही. त्यामुळे धन्यवाद. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद. वाढदिवस झाल्यानंतर जेवणाचा आस्वाद घेताना.
मला नको.
अरे मोबाईल.
काय बोलतोय?